आणि ते डिस्क्रिप्टिव्ह.
तर विद्यार्थ्यांचा सध्या संताप आपल्याला दिसून येतो आहे. मंदार, तुम्ही राहात सोबत विद्यार्थ्यांशी संवाद साधा. आपण जाऊयात, अभिमन्यू पवार सध्या आपल्यासोबत आहेत. नमस्कार अभिमन्यू पवारजी, सध्या विद्यार्थी आक्रमक झालेत, सरकार विरोधात काहीसा रोष दिसून येतोय, लवकरात लवकर नोटिफिकेशन काढा अशी त्यांची मागणी आहे. आपलं मत काय यावर?
नाही, विद्यार्थ्यांची मागणी अतिशय रास्त आहे. त्याच्यामध्ये MPSCची एक अशी चूक झाली की मागच्या वेळेस त्यांनी 25 तारीख काढत असताना त्या दिवशी बाकीच्या कुठल्या परीक्षा नाहीत ना हे इन्शुअर करायला हवं होतं, परंतु MPSCने ते केलं नाही.
हम्म हम्म
कारण त्या दिवशी IBPSC परीक्षा त्याची शेड्युल्ड आहे आणि यांची प्री शेड्युल्ड होती, त्याच्यामुळे हे क्लॅश झाले, ओव्हरलॅपिंग होतं.
हम्म
या ठिकाणी विद्यार्थ्यांची रास्त मागणी आहे.
हम्म
आणि असंही तुम्हाला मी पुन्हा एक सांगतो, हे सगळे लोक ऐकत असतील, शेवटी यामध्ये राजकारण जास्त होतंय आणि विद्यार्थ्यांच्या मागण्या कमी आहेत.
हम्म
विद्यार्थ्यांच्या मागण्यामध्ये आता राजकारण घुसलंय विनाकारण.
हम्म
आम्ही तर सरकार अतिशय सेन्सिटिव्हली काम करतोय. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आम्ही मागची परीक्षा EWS to OBC हे करण्यासाठी आपण 15 दिवस का काही दिवस पुढे ढकलली MPSCला विनंती करून. MPSCला जे घाई, शेवटी बघा MPSC स्वायत्त संस्था आहे, सगळ्या गोष्टी काय सरकारनेच करावं असं नाही, त्यांची त्यांचं स्वायत्तता आहे, त्यांची स्वायत्तता राखण्याचे प्रयत्न आपणही केला पाहिजे, सरकारने केलं पाहिजे, त्यांनी सुद्धा केलं पाहिजे.
हम्म
दुसरा विषय अतिशय महत्वाचा जो आहे की त्यानंतर EWS to SEBC त्या काळामध्ये अनेक विद्यार्थ्यांवर अन्याय होत होता मराठा समाजाच्या आणि त्यांना सर्टिफिकेट मिळत नव्हते, कारण महसुली यंत्रणा लोकसभेच्या कामात लागली होती. त्या कारणामुळे साधारण 70,000 मराठ्याचे मुलं असताना सुद्धा साधारण 8-10 हजार मुलांना सर्टिफिकेट मिळाले होते.
हम्म
त्यामुळे आपण पुन्हा विनंती माननीय मुख्यमंत्र्यांनी आयोगाला केली की बाबा हे मराठा समाजावर अन्याय होणारी गोष्ट आहे, त्यामुळे आपण आणि भविष्यातील न्यायालयीन प्रक्रिया टाळण्यासाठी, कारण ही मुलं सगळी पुन्हा ओपनमध्ये गेली असती आणि पुन्हा ओपनच्या पैकी कोणी ना कोणी कोर्टामध्ये गेलं असतं तर साधारण 5 ते 7 लाख विद्यार्थ्यांना याचा फटका बसला असता, त्यामध्ये अनेक वय निघून गेले असते.
हम्म
ही गांभीर्य सरकारच्या लक्षात आल्यानंतर मी स्वतः विधानसभेत हा विषय मांडला होता. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली, जशी आज केली तशी त्याही दिवशी केली आणि मग माननीय मुख्यमंत्र्यांनी MPSCला विनंती करून मराठा समाजाच्या न्यायासाठी ही महिना पुढे ढकलली, एक महिना परीक्षा.
हम्म
शेवटी बघा आता MPSCने किती वेळ पुढे ढकलायची परीक्षा, एकदा ढकलली, दोनदा ढकलली, आता तिसऱ्यांदा ढकलतोय.
हो.
ही पण मागणी जास्त आहे, कारण आता ही MPSC चूक झालेली आहे, कारण त्यांनी ओव्हरलॅप होते परीक्षा.
हम्म हम्म
आणि तोच विषय, जो विषय आता विद्यार्थ्यांची मागणी मी ऐकत होतो, 258 विद्यार्थ्यांना याच्यामध्ये अकोमोडेट करता आला असतं, मग MPSCने का केलं नाही हा मलाही प्रश्न आहे.
हम्म ठीक आहे.
त्याच्यामुळे MPSCला मी विनंती केली आहे की 258 जागा ज्या कृषीच्या आहेत त्या ऍड करून नवीन ऍड करावी. शेवटी एका संवर्गासाठी वेगळी परीक्षा घेणं कशासाठी घ्यायची आपण? आता तर याच्यापर्यंत झालं नाही का कधी?
हम्म
सगळ्या संवर्गासाठी आपण परीक्षा घेतोच आहे, हा संवर्ग जर ऍड केला तर काय अडचण नव्हती, असं माझं मत आहे. ती विनंती आम्ही सकाळी आज माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आयोगाला केलेली आहे. आयोगाची बैठक चालू आहे, त्यामुळं विद्यार्थ्यांनीही थोडं पेशन्स ठेवावे आणि मागण्या तुमच्या कितीही संप एंडलेस आहेत. शेवटी आता ह्या मुख्य मागण्यावर आपण सरकार विचार करतोय आहे. आयोग
अभिमन्यू पवारजी, थोडंसं इंटरप्ट करते. प्रश्न असा आहे की तुम्ही असं म्हणालात की विद्यार्थ्यांच्या आंदोलनामध्ये राजकारणाचा समावेश झालाय. वर्षभरापूर्वी ज्यावेळी एमपीएससीचे विद्यार्थी आंदोलन करत होते तुम्ही तिथे गेला होतात, भेट घेतली होती. आता रोहित पवार आंदोलनात सहभागी झाले म्हणून राजकारणाचा प्रवेश झाला असं वाटतंय तुम्हाला?
ऑब्विसली ना, हे मी एकेकाळी एमपीएससी चा अभ्यास करायचो, त्यामुळे एमपीएससीच्या पोरांच्या मला अडचणी माहिती आहेत. आता परीक्षा लांबणे परवडत नाही. तुम्हाला सांगतो, आता आमची लेकरं शेतकऱ्याची लेकरं आहेत एमपीएससी करणारी पुण्यामध्ये. आता त्यांच्या बापाला अतिरिक्त भार पडतो हा, महिन्याला त्यांना 10,000 15,000 पाठवावे लागतात. ते पाठवायचे कुठून हा प्रश्न आहे पुढे. त्यामुळे लवकर परीक्षा घ्यायची एक मागणी आहे, इकडे एक्सटेंड करायची मागणी आहे. खूप क्लिष्टता याच्यामध्ये आहे, तुम्हाला सांगतो मी. कारण गरीब घरचे विद्यार्थी पोरं आमच्या परीक्षेला आलेले आहेत, इथं एमपीएससी करायला आलेले आहेत पुण्यामध्ये.
खरंय.
त्याच्यामुळे लांबले तरी त्यांच्या घरावर कुटुंबावर अतिरिक्त भार पडणार आहे. आता पुन्हा एक महिना वाढला की त्यांचे 15,000 रुपये वाढले. करतात.
अभिमन्यू पवारजी, तुम्हाला विनंती की तुम्ही सोबत राहा. काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर सध्या आपल्यासोबत आहेत. रवींद्र धंगेकरजी, पुण्यामध्ये मोठ्या संख्येनं एमपीएससी